नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो WD पाठी WD उत्तर भारतात येत आहेत. दक्षिण भारतात केरळच्या आजूबाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. बंगालच्या उपसागरातील ओरिसा आणि बांगलादेशच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. सध्या धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर या जिल्ह्यात किरकोळ ढगाळ परिस्थिती निर्माण होत असली तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशी स्थिती नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण आता बदलण्याची शक्यता आहे. हे ढगाळ वातावरण केवळ आज दुपारनंतर थोडंफार प्रमाणात दिसण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या या व्हर्जननुसार 12 तारखेला म्हणजे आज उत्तर भारतात WDचं वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होईल. 13 तारखेला देखील WDचा प्रभाव उत्तर भारतात राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला हा प्रभाव बऱ्यापैकी भारतातला कमी होईल. GFS मॉडेलने पुन्हा एकदा विदर्भामध्ये जोरदार गारपीट मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेशच्या काही भागात होण्याची शक्यता वर्तवली आहे. हे वातावरण 18 तारखेलाही असण्याची शक्यता आहे पूर्व विदर्भामध्ये. 19 तारखेला हे क्षेत्र महाराष्ट्रात मराठवाडा पूर्व संपूर्ण विदर्भात पसरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 20 तारखेपासून पुढे मात्र हे वातावरण पुन्हा पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. वातावरण बदलतंय. केरळजवळ हलकी पावसाची परिस्थिती निर्माण होते. उत्तर भारतात WDचं वातावरण तयार होत आहे. 13 तारखेला उत्तर भारतात WDचा जोर असण्याची शक्यता आहे. परंतु पश्चिम बंगाल आणि ओरिसाच्या दरम्यान, केरळच्या दरम्यान एक स्थानिक कमी दाबाचं वातावरण तयार होईल. 16 तारखेला हे प्रभावी होऊन मध्य भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. 17 तारखेला याची गती वाढण्याचा अंदाज आहे. 18 तारखेला ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भ असे वातावरण सरकणार आहे. त्याच दरम्यान केरळला देखील हलकं कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. या दोन्हीमध्ये एक हलकी ट्रपलाईन राहण्याची शक्यता आहे. बघतो की खूप जोरदार परिस्थिती छत्तीसगड, तेलंगणाचा पूर्व भाग, ओरिसा आणि विदर्भात दाखवलेली आहे 19 तारखेला. हा कमी दाब बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात खूप मोठं पावसाळी परिस्थिती निर्माण करेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. या मोसमातला हा पहिला कमी दाब असणार आहे.